कराडमधील दुसा वाहन मालकांची विमा कंपनीकडून बोगस विमा कंपन्यांवर कारवाई करा बळीराजा शेतकरी संघटनेचे सातारा जिल्हाध्यक्ष चंद्रकांत यादव यांची मागणी कराड तालुक्यातील शाही विमा कंपन्यांकडून दुचाकी चार साजरी वाहनांचा विमा उतरेवताना वाहन मालकांची फसवणूक होत असल्याने संबंधित विमा कंपन्यांची संपूर्ण चौकशी करून त्यांच्यावर कारवाई करावी या मागणीचे पत्र बळीराजा शेतकरी संघटना व राष्ट्रीय समाज पक्ष आणि रयत विद्यार्थी विचार मंच यांच्या वतीने देण्यात आले होते काही विमा कंपन्या नियमांचे पालन करत नसल्याने काही शोरूम मालकांना हाताशी धरून ग्राहकांना बोगस विमा दिला जातो अशा विमा कंपन्यांवर कारवाई करावी या मागणीसाठी त्यांची फसवणूक झाली आहे अशा ग्राहकांनी गुरुवारी चार वाजता उपस्थित राहावे असे आव्हान बळीराजा शेतकरी संघटनेचे सातारा जिल्हाध्यक्ष चंद्रकांत यादव यांनी केले यावेळी राष्ट्रीय समाज पक्ष सातारा जिल्हा कार्याध्यक्ष महेश जिरंगे राष्ट्रीय समाज पक्ष कराड उत्तर तालुका अध्यक्ष बंटी भिसे ओंकार माळी रयत विद्यार्थी विचार मंच पश्चिम महाराष्ट्र प्रभारी प्रदेशाध्यक्ष अक्षय चव्हाण आदी पदाधिकारी उपस्थित होते मी जिल्हाध्यक्ष बळीराजा शेतकरी संघटना चंद्रकांत यादव फोर व्हीलर व टू व्हीलर वाहनधारक ज्या वेळेस मध्ये वाहन घेण्यासाठी गेला जातो शोरूम रूम मालक आहेत ते ग्राहकाला त्यांच्यावर विमा उतरण्याची सक्ती करतात त्यामुळे त्या विम्यामध्ये वाहनधारकाची फसवणूक होत आहे तरी अशा प्रकारची सक्ती कोणत्याही शोरूम तारखा करू नये ही आम्ही त्यांना इशारा देत आहे मागील आठ दिवसापूर्वी आम्ही कराड आरटीओ ऑफिसला निवेदना त्यांची मिटिंग लावण्यासाठी सांगितले होते त्या निवेदनाची दखल घेऊन आर टी आरटीओ तुरंत म्हणजे लवकरात लवकर मिटिंग लावतो म्हणून सांगितलंय तरी या संदर्भात ज्या ज्या लोकांच्या तक्रारी असतील कुणाच्या विमा उतरला गेला काय काय विमा सुद्धा उतरला गेला नाही अशा सुद्धा काही तक्रारी आहेत काही जणांचा विमा उतरला आहे परंतु तो त्या क्वालिटीचा विमा नाही ज्यावेळेस अपघात होतो आणि आपण शोरूम मध्ये गाडी दुरुस्त करायला जातो त्यावेळेस शोरूमधारक आवाच्या सवा पैसे घेतात आणि सांगतात की तुमचा विमा हा शंभर टक्के नाही तीस टक्के वीस टक्के रक्कम तुमची विम्यामध्ये मिळणार वास्तविक आता एका वर्षात जर गाडीचा ऍक्सिडेंट झाला तर पूर्ण रक्कम विम्याची मिळाली पाहिजे ही आमची मागणी आहे या मागणीसाठी गुरुवारी साडे चार वाजता आरती कराड येथे बैठक लावलेली आहे या संदर्भात कुणाच्या जा तक्रारी असतील तर तक्रारदारकांनी व सर्व संघटनांनी हजर राहून या प्रश्नावर संबंधित शोरूमधारकांना आपण जाब विचारला पाहिजे नमस्कार नावा अक्षयतानाजी चव्हाण फरट विद्यार्थी विचार मंच पश्चिम महाराष्ट्र प्रभारी अध्यक्ष आज खूप महत्वाच्या विषयावरती बोलाव असं वाटतंय आपल्या कराडमधील जेवढे शोरूमधारक आहेत त्या शोरूम मध्ये ज्यावेळेला आपण नवीन गाडी घेतो गाडी घेतल्यानंतर आपल्याला इन्शुरन्स आपल्या गळामध्ये मारला जातो आणि जर तो इन्शुरन्स गळामध्ये मारला जातोय एका वर्षामध्ये फुल इन्शुरन्स असतो खरं पण तो इन्शुरन्स ग्राहकांना पुरेपूर इन्शुरन्स मिळत नाही आज जर का बघितलं गाडीचं पार्ट फायबर असो नाही तर लोखंडी असो तो इन्शुरन्स पुरेपूर त्या ग्राहकाला मिळालाच पाहिजे कोणत्याच पद्धतीची अडवणूक त्या ग्राहकाची झाली नाही पाहिजे हा मुद्दा आम्ही आज मांडलेला आहे आणि ह्याच्यावरती आम्हाला तोडगा पाहिजे समाधानकारक आम्हाला उत्तर पाहिजे आमची सगळ्या शोरूम धारकांची आमची आमची काहीच दुश्मनी नाही आम्ही आमच्या हक्कासाठी लढतोय आणि आमचा हक्क आम्ही घेतल्याशिवाय राहणार नाही आर टी ऑफिस मध्ये गुरुवारी चार ते साडेचार वाजता मीटिंग लावण्यात आलेली आहे या मिटिंग मध्ये ज्या ज्या इन्शुरन्स धारकांच्या तक्रारी आहेत त्यांनी उपस्थित राहून या इन्शुरन्स वरती आपण सर्वांनी तोडगा काढावा ही नवृत्तीची विनंती